समाज आणि शिक्षण क्षेत्रात आपलं अमूल्य योगदान दिलंय, असे गोसी टोम्पे महाविद्यालय सार्वजनिक ट्रस्टचे माजी अध्यक्ष आणि मार्गदर्शक स्वर्गीय केशवदादा टोम्पे यांचं नुकतंच निधन झालंय. त्यांच्या अस्थिकलश दर्शनाकरिता आणि श्रद्धांजली सभेसाठी चांदूरबाजार येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत.
चांदूरबाजार येथील गोसी टोम्पे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात 11 जुलै रोजी स्वर्गीय केशवदादा टोम्पे यांच्या पवित्र अस्थी दर्शनाकरिता ठेवण्यात आल्या होत्या. यावेळी महाविद्यालयीन विद्यार्थी, निर्मिती पब्लिक स्कूलचे विद्यार्थी, शिक्षक आणि नागरिक मोठ्या संख्येने श्रद्धांजली वाहण्यासाठी उपस्थित होते. अनेक मान्यवरांनी स्वर्गीय केशवदादांच्या व्यक्तिमत्वाला, कार्याला आणि कर्तृत्वाला उजाळा दिलाय. त्यांनी सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात दिलेल्या योगदानाची प्रशंसा करत त्यांच्या निधनाने निर्माण झालेली पोकळी भरून न निघणारी असल्याचं मत व्यक्त करण्यात आलं. या प्रसंगी परिसरातील अनेक मान्यवर, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते, ज्यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली.
केशवदादा टोम्पे यांच्यासारखं व्यक्तिमत्व समाजाला नेहमीच प्रेरणा देत राहील.